सर्वांची विनंती आणि हिवाळे जाता था थांबा कुस्ती चालू झाली किरण भगा विरुद्ध माऊली जमणारे कराटाळ्या वेळा देवाने घडवलेली हे दोन रत्न हिची दान देगा देवा तुझा विसर्ग व्हावा देवाला मागायचं असेल तर कुठलं दान मागा असं महादेवाला संतांच्या भूमी आज मलयुद्ध झळकायला गेलेला आहे ज्ञानी करतात ते संत आणि त्या संतांची ही पावर भूमी आहे संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज हे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे समकालीन संत संतांनी श्रीगोंद्यातून देहू मध्ये कीर्तनामध्ये देहू मंडपाला आग लागलेली आग या श्रीगोंग्यातून हाताने विजवली शेख मोहम्मद महाराज एवढं दुर्दैव होत सर्व संतांच्या पालक्या पंढरपूरला जात होत्या आषाढीला फक्त शेख मोहम्मद महाराजांची पालखी नव्हती ती दोन हजार तेवीस पासून चालू झाली ना बोलतो ना भविष्यती मत्रे सर इथं हजार आहे सातशे ते आठशे लोक निघतील मग त्यांचा अंदाज होता पण सुरुवातीलाच तीन हजार लोक इथून निघाली शेवटपणे तर तीन हजाराचा अकरा पास केला एवढाला बोर्ड बा घ्याली पुढची तुमच्या कुस्ती दगडी चालू आहे आणि ते भाऊ गुणे आठाड्यावर आलेले आहेत शोभून दिसतोय आमचे भावी खासदार अनिकेत भाऊ पुढे दोन दो मिनिट बोलते दो सगळे लक्ष द्या हा आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आज या ठिकाणी आमच्यावरती तसे टायगर रोडचे राष्ट्रीय अध्यक्ष पलवान नानाजी भाऊ जाधव हो। यांच्यावरती नितांत प्रेम करणारे पलवान भाऊ सोनवणे आणि मित्र परिवार त्याचप्रमाणे नानासाहेब मित्र परिवार यांच्या आयोजित भव्य राज्यस्तरीय किस्ती कुस्ती स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलंय खऱ्या अर्थानं आज आपण अतिशय चांगल्या सोहळ्याला साक्षीदार होतोय मी सर्वप्रथम सर्व पैलवानांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो नानासाहेब सोनवणी यांच्या माध्यमातन खऱ्या अर्थानं अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय आणि ज्यांच्या वाणीतून खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला रंगत आली असे सर्व आमचे या ठिकाणचे मातांना चालताना पाय घसरला तरी चाललं पण बोलताना जीभ घसरली नाही पाहिजे बरोबर त्या उक्तीप्रमाणे घरे आता या कार्यक्रमाला स्फूर्ती देणारे आणि हे मैदान गाजवणारे आमचे तिन्ही भाऊ त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून कौतुक करतो कारण त्यांच्यामुळेच या कार्यक्रमाला खर तर उंची वाढली आपल्या सर्व प्रेक्षकांच्या जीवावरती हो या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होतोय मी सर्व पैलवानांना सर्व कुस्ती शौकीना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो अतिशय मैदान खच्चा खच भरलेला असताना देखील कुठल्याही प्रकारचं या मैदानाला गालबोट लागलेलं नाही येणाऱ्या काळात देखील आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब यांच्या माध्यमातन ना, कुस्ती शौकीना अशाच पद्धतीनं प्रेरणा मिळो प्रोत्साहन मिळो आणि आने अनेक म्हणलं त्यांच्या माध्यमातून घडव अशा देखील शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाप्रसंगी टायगर गुटचे राष्ट्रीय अध्यक्ष पहिलवान तानाजी भाऊ आणि संपूर्ण टायगर गुटचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित तानाजी देखील अनेक मल्ल या ठिकाणी दत्तक घेतलेले आहेत त्यांचा देखील धन्यवाद आणि या कुस्ती शौकीनांनाच खूप खूप शुभेच्छा देऊन मल्लांना देखील शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद या ठिकाणी नानासाहेब मोरे आणि धन्यवाद अलीगत भाऊ खरोखर आपको देखा तो याद आने वाला पल ऐसा लगता है सब भूल हो गए गुजरा वक़्त जरा उठून उभा राहा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी तुम्ही या मैदाना येणार त्यावेळेस खासदार अस्तर उठून उभा व्हा जरा काय करा जरा त्यांच्यासाठी सर्वांनी जुना कारण शेख महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम स्वरूपी असणार पुढच्या वर्षी या मैदानाला येणार त्यावेळेस आपण खासदार असणार आणि खासदार झाल्यानंतर आम्ही तुम्हाला फार मोठं मैदानी घ्यायला होणार या मैदानात पुढच्या वर्षी दोन खासदार होतो त्यागडी कुस्ती चालू आहे माऊली आणि किरण दोघांचे हात आणि पाय चालाय लागलेले गंगाला सराव करणारा माऊली विश्वास दादा हरगोले यांचा आहे तर किरण भगत आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात काका साई पवार गोविंददा पवार यांचा आहे अशी कुस्ती चालू आहे अनेक बार कुस्ती झालेली दोघांना एकमेकाच्या नावामध्ये खासियत माहित आहे दोघांना एकमेकाच्या नाव मध्ये मास्तर की माहित आहे पुढचे तुम्ही खाली बसा की तुम्ही खाली बसा ही फेटेवलं अहो की आणि किराण भगतने कब्जा घेतला माऊलीचा इराण भागात नाही कब्जा घेतले ओ हो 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 चला शांतता राखा विनंती शांतता राखा विनंती प्रेक्षक मंडळी उपद्रव करून पुढे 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 ग्राउंड वर कुठं आले पाहा सगळं मागलं पंच कुस्ती बरोबरी सोडवलेले पंचाच्या निर्णयानुसार ताळ्या करा दोघांसाठी धन्यवाद